आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. भारतीय संविधान विकसित देशाचा पाया ॲडव्होकेट ममतेश आवळे. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, अधिकार, सार्वभौमत्व, लोकशाही, गणराज्य, समाजवाद, धर्मनिरपेक्षता यावर आधारित असणारे भारतीय संविधान हा विकसित देशाचा पाया आहे. या संविधानामुळे भारतीय जीवन हे सुखकर तसेच विकसित होणार. त्यामुळे भारतीय राज्यघटना ही जगातील सर्वोत्तम राज्यघटना आहे. जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना असून याने देशाची प्रगतीची सुरुवात राज्यघटनेने केली, असे प्रतिपादन ॲडव्होकेट ममतेश आवळे यांनी केले. शिरोळ येथील औद्योगिक प्रशिक्षण केंद्र शिरोळ येथील संविधान मंदिराचे उद्घाटनावेळी ते बोलत होते. राज्यात 434 ITI कॉलेजमध्ये संविधान मंदिराची स्थापना करण्यात आली असून एक भाग म्हणून औद्योगिक प्रशिक्षण संस्था शिरोळ येथेही शिरोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. यावेळी संस्थेचे चेअरमन ND Disale, प्राचार्य मेघना जोशी, प्राध्यापक अविनाश लोहार, अजित हिरुगडे, सुशांत सावंतसह कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.